नमस्कार, Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेकांच्या म्हणजे मनात असतो. आजच्या या धावपळीच्या युगात आपल्या मुलांना सनातन मूल्यांशी कसं जोडायचं, त्यांना आदर, कृतज्ञता आणि अम, एक प्रकारची आंतरिक स्थिरता कशी द्यायची?
नमस्कार. हो, खरंच खूप महत्वाचा प्रश्न आहे हा, कारण संस्कार हे काहीतरी काय म्हणतात त्याला वरून लादण्याची गोष्ट नाहीये, तर ते मुलांच्या स्वभावात अगदी नैसर्गिकरित्या कसे रुजतील हा विचार जास्त महत्वाचा आहे.
हं. अगदी अगदी बरोबर. म्हणूनच आज आपण दोन सोप्या पण अत्यंत प्रभावी सनातन पद्धतींवर लक्ष केंद्रित करणार आहोत. पहिली म्हणजे वडीलधाऱ्यांच्या पाया पडण्याची परंपरा, म्हणजे आपला पादस्पर्श, आणि दुसरी म्हणजे मुलांसाठी एक सहज करता येण्याजोगी आध्यात्मिक दैनंदिन दिनचर्या, नित्यक्रम.
हो, आणि या दोन्ही गोष्टी केवळ धार्मिक विधी नाहीत हे आधी स्पष्ट करायला हवं. त्यामागे खोल मानसशास्त्र आहे, ऊर्जा विज्ञान आहे आणि खरं तर जीवन जगण्याची एक सुंदर पद्धत दडलेली आहे यात. आजच्या भाषेत सांगायचं तर मुलांच्या इमोशनल आणि स्पिरिच्युअल वेलबिंगसाठी या खूपच उपयुक्त ठरू शकतात.
बरोबर. तर मग ही प्राचीन शिकवण आजच्या आधुनिक जगात मुलांच्या जडणघडणीसाठी कशी उपयोगी ठरू शकते याचाच शोध घेऊया. सुरुवात करूया पादस्पर्श म्हणजे पाया पडण्याच्या प्रथेपासून. अनेकांना हा फक्त एक जुना रिवाज वाटू शकतो, पण यामागे काहीतरी खोल अर्थ आहे, नाही का? लहान मुलांनी हे रोज का करावं यावर बोलूया.
नक्कीच. ही एक वरवर पाहता अगदी छोटीशी कृती वाटते, पण हिचे परिणाम खूप मोठे आहेत. याला केवळ परंपरेचा भाग न मानता अम, एक प्रकारचं रोजचं स्पिरिच्युअल व्हिटॅमिन समजू शकतो आपण.
स्पिरिच्युअल व्हिटॅमिन, अरे वा, हे छान आहे. म्हणजे नक्की काय मिळतं यातून, काय फायदे होतात?
आपल्या शास्त्रांमध्ये याचे स्पष्ट फायदे सांगितले आहेत. उदाहरणार्थ मनुस्मृतीमध्ये ऑम दोन पॉईंट एकशे एकवीसमध्ये म्हटलंय की वडीलधारे गुरु आणि पालकांना रोज नमस्कार केल्याने चार महत्वाच्या गोष्टी वाढतात: आयुष्य, ज्ञान, कीर्ती आणि बळ.
आयुष्य, ज्ञान, कीर्ती आणि बळ, म्हणजे लॉन्जेव्हिटी, विजडम, रेप्युटेशन आणि इनर स्ट्रेंथ.
अगदी. हे म्हणजे जणू काही जीवनाच्या चार मुख्य क्षेत्रांसाठी रोजचं पोषण मिळाल्यासारखं. महाभारतात शांतीपर्वात पण याचा उल्लेख आहे.
खरंच की हे थेट फायदे आहेत. पण अनेकदा प्रश्न येतो की की फक्त वाकून नमस्कार करण्याने हे कसं शक्य आहे? म्हणजे यामागे काही ऊर्जात्मक प्रक्रिया, काही एनर्जेटिक प्रोसेस घडते का?
अगदी बरोबर विचारलं. यामागे एक सूक्ष्म ऊर्जा विज्ञानाचा भाग आहे, नक्कीच आहे. जेव्हा मूल वडीलधाऱ्यांच्या पायांना स्पर्श करतं तेव्हा मुलाची बोटं आणि तळहात, जे ऊर्जा स्वीकारणारे रिसेप्टर्स मानले जातात, ते वडीलधाऱ्यांच्या पायांना स्पर्श करतात, जे ऊर्जा देणारे म्हणजे ट्रान्समीटर्स आहेत.
अच्छा.
वडीलधाऱ्यांची ऊर्जा ही तुलनेने अधिक स्थिर आणि जमिनीशी जोडलेली म्हणजे ग्राउंडेड असते.
म्हणजे हा एक प्रकारचा पॉझिटिव्ह एनर्जी एक्सचेंज झाला, ऊर्जा विनिमय.
हो, तसंच म्हणता येईल अगदी.
ती स्थिर ऊर्जा मुलाच्या मज्जासंस्थेत, नर्व्हस सिस्टममध्ये नकळतपणे एक प्रकारची शांतता आणते. आणि महत्वाचं म्हणजे त्या वाकण्याच्या क्रियेत मुलाचा अहंकार, जी एक नैसर्गिक वृत्ती आहे, ती क्षणभर बाजूला सारली जाते. तिथे नम्रता येते.
आणि मग वडीलधारे डोक्यावर हात ठेवतात, आशीर्वाद देतात, त्याचा काय अर्थ आहे?
हो, तो या क्रियेचा कळस आहे असं म्हणूया. वडीलधारी व्यक्ती जेव्हा मुलाच्या डोक्यावर हात ठेवतात, तेव्हा ते केवळ प्रेम व्यक्त करत नाहीत, तर त्यांच्या अनुभवातून, त्यांच्या तपश्चर्येतून आलेली सकारात्मक ऊर्जा, ज्याला आपण आशीर्वाद म्हणतो, ती मुलापर्यंत पोचवतात. आशीर्वाद म्हणजे अक्षरशः वरदान ओतणे. आशीष म्हणजे वरदान आणि वाद म्हणजे ओतणे. हे एक प्रकारे ते ऊर्जाचक्र, एनर्जी सर्किट पूर्ण होतं.
हम्म, हे ऐकायला खूप छान वाटतं, पण एक विचार मनात येतो, आजच्या जगात जिथे इंडिव्हिज्युअलिटी आणि सेल्फ एस्टीमवर खूप जोर दिला जातो, तिथे मुलांना असं वाकायला शिकवणं, नम्र व्हायला सांगणं, हे काहीसं उलटं नाही वाटणार का मुलांना किंवा पालकांना?
हा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि तो अनेकदा उपस्थित केला जातो. पण इथे नम्रता म्हणजे कमीपणा नाही हे समजून घेणं गरजेचं आहे. खरं तर जो सत्यापुढे किंवा आदराने मोठ्यांपुढे वाकायला शिकतो, तो आतून अधिक निर्भय बनतो, अधिक स्ट्रॉंग बनतो. कारण मग त्याला छोट्या मोठ्या अपयशांची किंवा टीकेची भीती वाटत नाही. त्याचा अहंकार निरोगी राहतो, तो फुगत नाही. आधुनिक शिक्षण व्यक्तिमत्व घडवतं, त्याला पैलू पाडतं, तर ही परंपरा त्याला विनम्रतेची जोड देते. एक समतोल साधला जातो.
बरोबर. आणि याचा घरातल्या वातावरणावर काय परिणाम होतो? काही वेळा नकळत पालक आणि मुलांमध्ये एक ताण असतो.
अगदी अगदी बरोबर. रोज सकाळी केला जाणारा हा प्रणाम तो पालक आणि मुलांमधले सूक्ष्म स्तरावरचे गैरसमज किंवा कर्माची धूळ जणू काही साफ करतो. यामुळे घरातली ऊर्जा, ज्याला गृहशक्ती म्हणतात, ती अधिक सुसंवादी राहते, पॉझिटिव्ह राहते. आणि रोज वडीलधाऱ्यांकडून मिळणारा आशीर्वाद म्हणजे पितृकृपा, म्हणजे आपल्या पूर्वजांकडून येणारी सकारात्मक ऊर्जा, ती सतत प्रवाहित राहते. हे एक अदृश्य संरक्षण कवच तयार करतं मुलाभोवती.
हे सगळं खूप छान आहे, पण रोजच्या जीवनात हे सहजपणे कसं करता येईल? काय आहे ना, अनेक घरात आज आजी आजोबा नसतात किंवा कामाच्या गडबडीत सकाळी वेळ नसतो.
हो, प्रॅक्टिकल अडचणी येतात. पण याची एक सक्तीची कर्मकांडासारखी भावना न येऊ देता एक प्रेमाची सवय लावता येते. सकाळी शाळेत जाण्यापूर्वी किंवा संध्याकाळी घरी आल्यावर आईवडिलांना वाकून नमस्कार करायला शिकवावं. महत्वाचं काय तर ते केवळ प्रतिकात्मक नसावं, उगाच वाकल्यासारखं करणं नाही. खरंच वाकून हाताने पायांना स्पर्श करावा. त्यावेळी मनात कृतज्ञता असावी, शांत भाव असावा.
आणि मुलांनी काय म्हणावं किंवा वडीलधाऱ्यांनी काय प्रतिसाद द्यावा?
मुलं म्हणू शकतात आशीर्वाद द्या किंवा अगदी साध्या भाषेत thank you I, thank you बाबा, कृतज्ञता व्यक्त करावी.
वडीलधाऱ्यांनी मुलाच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवून म्हणावं, आयुष्मान भव मुलासाठी किंवा आयुष्मती भव मुलीसाठी, ज्याचा साधा अर्थ आहे तुला दीर्घ, सुखी आणि यशस्वी आयुष्य लाभो. किंवा अगदी सहजपणे यशस्वी हो, खुश रहा असंही म्हणता येतं. मुख्य आहे तो भाव, ती सकारात्मक इच्छा, शब्दात अडकायचं नाही.
हम्म म्हणजे हे रोजच्या प्रार्थनेसारखं किंवा हल्लीच्या भाषेत बोलायचं तर ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिससारखं होऊ शकतं.
अगदी अगदी तसंच. याला सकाळच्या प्रार्थनेला किंवा गायत्री मंत्राला जोडू शकता किंवा रात्री झोपण्यापूर्वी कृतज्ञता व्यक्त करण्याची सवय लावू शकता. यातून ती सक्तीची धार्मिकता न वाटता सहज नम्रता आणि कृतज्ञता बनते. आणि याचे दीर्घकालीन परिणाम खूप खोलवरचे आहेत. मूल भावनिकदृष्ट्या अधिक सुरक्षित म्हणजे सिक्युअर, स्थिर म्हणजे स्टेबल आणि जोडलेलं, कनेक्टेड राहतं.
खरंच पादस्पर्शामागचा विचार खूप खोल आहे. हा झाला नात्यांमधला आदर आणि ऊर्जेचा पाया रचण्याचा एक महत्त्वाचा मार्ग. पण हा आदर, ही सकारात्मकता, ही जाणीव दिवसाच्या प्रत्येक क्षणात कशी टिकवून ठेवायची? इथेच कदाचित महत्त्व येतं एका साध्या पण प्रभावी दैनंदिन नित्यक्रमाचं, नाही का?
अगदी बरोबर. पादस्पर्श जसा आपल्याला इतरांशी, विशेषतः वडीलधाऱ्यांशी जोडतो, तसा नित्यक्रम आपल्याला आपल्या आतल्या आवाजाशी आणि दिवसाच्या नैसर्गिक लयीशी जोडतो. सनातन परंपरेत सांगितलेला नित्यक्रम हा काहीतरी खूप कठीण किंवा खूप वेळखाऊ असायला हवा असं अजिबात नाही. मुलांसाठी तो सोपा, आनंददायी आणि लयबद्ध असायला हवा. Rhythm is important.
याचा मुख्य उद्देश काय आहे? फक्त काही ठराविक गोष्टी रोज करणं इतकंच?
नाही नाही मुख्य उद्देश आहे प्रत्येक लहान कृतीला पवित्र बनवणं. To make every small act sacred. ही दैनंदिन लय मुलांना निसर्गाशी, कृतज्ञतेशी आणि एका उच्च चेतनेशी जोडते सहजपणे. हे सक्तीचं बंधन वाटायला नको, तर एक जिवंत जागृती, एक लिव्हिंग अवेअरनेस वाटायला हवी. यातून मुलांमध्ये श्रद्धा आणि सत्वगुण म्हणजे शुद्धता ती नैसर्गिकरित्या वाढते.
तर मुलांसाठी असा सहज करता येण्यासारखा नित्यक्रम कसा असू शकतो? त्याचे काही मुख्य टप्पे सांगता येतील का? थोडं विस्ताराने सांगा.
हो, नक्कीच. आपण याला काही भागांमध्ये विभागू शकतो, जेणेकरून ते सोपं वाटेल आणि लक्षात राहील. पहिला भाग म्हणजे दिवसाची सुरुवात, एक सकारात्मक संकल्प. याला म्हणूया मॉर्निंग इंटेन्शन. यासाठी पाच दहा मिनिटं पुरेशी आहेत.
म्हणजे सकाळी उठल्याबरोबर काय करायचं?
शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठावं असं शास्त्र सांगतं. पण ठीक आहे, ते शक्य नसेल तर जेव्हा उठाल तेव्हा अंथरुणात बसूनच आपले तळहात एकमेकांवर घासून, जरासे गरम करून त्यांच्याकडे पाहत एक छोटासा श्लोक म्हणता येतो.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले स्थितो ब्रह्मा, प्रभाते करदर्शनम. याचा साधा अर्थ आहे की आपल्या हातांमध्येच निर्मिती, ब्रह्मा, ज्ञान, सरस्वती आणि समृद्धी, लक्ष्मी आहे. म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात, आपलं कर्म आपल्याच हातात आहे या सकारात्मक जाणीवेने करायची.
वा, आणि भूमीला स्पर्श करण्याचाही एक विधी आहे, बरोबर?
हो, आपल्या परंपरेत पृथ्वीला आई मानलं आहे. ती आपल्याला आधार देते, म्हणून जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी तिला स्पर्श करून तिची क्षमा मागायची. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्शम क्षमस्व मे. म्हणजे हे पृथ्वी माते, मी तुला स्पर्श करत आहे, माझ्या पायांचा स्पर्श तुला होणार आहे, मला क्षमा कर. यातून निसर्गाबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त होते.
ग्राउंडिंग होतं.
हां, हा झाला सकाळचा संकल्प. छान सुरुवात. यानंतर काय? यानंतर येते शारीरिक आणि मानसिक स्वच्छता. याला म्हणूया माइंडफुल क्लिन्झिंग. यात दात घासणे, स्नान करणे, स्वच्छ कपडे घालणे हे तर आलंच. पण स्नान केवळ शरीर स्वच्छ करण्यासाठी नाही, तर जाणीवपूर्वक करावं, माइंडफुली. जणू काही दिवसाची मरगळ किंवा नकारात्मकता धुवून काढत आहोत या भावनेने. आणि कपाळावर टिळा किंवा भस्म लावणं हे केवळ धार्मिक चिन्ह नाहीये. ते आपल्या दोन भुवयांच्या मध्ये असलेल्या आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित करायला मदत करतं, जी एकाग्रतेची जागा आहे. एक फोकस येतो. थोडक्यात, स्वच्छ शरीर, स्वच्छ ऊर्जा म्हणजे दिवसासाठी सज्जता.
म्हणजे रोजच्या कामांनाच थोडं माइंडफुल बनवायचं आहे, जाणीवपूर्वक करायचं आहे.
अगदी अगदी. तिसरा भाग आहे कृतज्ञता आणि जोडणी, ग्रॅटिट्यूड अँड कनेक्शन. स्नानानंतर, नाश्त्यापूर्वी पाच दहा मिनिटं पुरे. घरातल्या देव्हाऱ्यासमोर किंवा एका शांत जागी दिवा लावावा. हात जोडून क्षणभर शांत उभं राहावं, फक्त शांत. पूर्वेकडे तोंड करून उगवत्या सूर्याला नमस्कार करणं किंवा सूर्याला पाणी अर्पण करणं, अर्घ्य देणं ज्याला म्हणतात, हे निसर्गाच्या ऊर्जेशी जोडलं जाण्याचा एक खूप सुंदर मार्ग आहे.
हं. यात कोणते मंत्र किंवा प्रार्थना म्हणता येईल? मुलांना सोपं काय वाटेल?
गायत्री मंत्र ओम भूर्भुवस्वः हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, पण त्याचा अर्थ मुलांना हळूहळू समजावून सांगावा लागतो, एकदम नाही कळणार. तोपर्यंत अगदी साधे मंत्र चालतील. ओम नमः शिवाय शांतीसाठी, ओम नमो भगवते वासुदेवाय भक्तीसाठी, ओम गम गणपते नमः कार्याच्या सुरुवातीला विघ्नहर्त्याचं स्मरण. किंवा काहीच नाही तर फक्त एक छोटीशी कृतज्ञता प्रार्थना. देवा, आजच्या दिवसासाठी धन्यवाद, माझ्या कुटुंबासाठी धन्यवाद, मला मिळत असलेल्या सगळ्या गोष्टींसाठी धन्यवाद. Gratitude is the simplest prayer.
हो, हे सोपं आहे आणि महत्वाचं पण.
यानंतर मग आपण अ, आधी चर्चा केलेला पादप्रणाम येतो, बरोबर?
हो, अगदी. शाळेत किंवा बाहेर जाण्यापूर्वी आईवडिलांच्या पाया पडणं हा त्या सकाळच्या नित्यक्रमाचा एक सहज भाग बनतो. तो वेगळा काढायची गरज नाही.
दिवसाच्या इतर कामांमध्येही ही जाणीव आणता येते का? म्हणजे जसं की जेवताना किंवा अभ्यास करताना?
नक्कीच आणता येते. अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी सरस्वतीचे स्मरण करणं, पुस्तकांना कपाळाला लावून सरस्वती नमस्तुभ्यम म्हणणं किंवा फक्त हे देवी सरस्वती, मला चांगली बुद्धी दे अशी प्रार्थना करणं. यामुळे शिक्षण हे केवळ एक काम, एक टास्क न राहता एक पवित्र गोष्ट बनते. विद्येचा आदर वाढतो. तसेच जेवणापूर्वी अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे हे लक्षात घेऊन प्रार्थना करणं. भगवद्गीतेतील ब्रह्मार्पणम ब्रह्महवी श्लोक उत्तमच आहे, पण मुलांना सोपं वाटावं म्हणून फक्त देवा, या अन्नासाठी आणि ते ज्यांच्यामुळे मिळालं त्या सर्वांसाठी धन्यवाद असं म्हणायला शिकवणं. यातून माइंडफुल ईटिंग आणि कृतज्ञता वाढते, अन्नाची किंमत कळते.
आणि दिवसाचा शेवट, संध्याकाळी आणि रात्री झोपताना काय करता येईल?
संध्याकाळची वेळ म्हणजे दिवा लागणीची वेळ. संध्याकाळ ही सुद्धा महत्वाची मानली जाते. सूर्यास्ताच्या वेळी देव्हारात किंवा घरात एक दिवा लावून क्षणभर शांत बसून एखादा शांती मंत्र म्हणणं, जसं ओम शांतीही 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 किंवा असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतमगमय. मला असत्याकडून सत्याकडे ने, अंधारातून प्रकाशाकडे ने, मृत्यूकडून अमृत्वाकडे ने. त्याचबरोबर दिवसभरात काय चांगलं केलं, कुठे चुकलं याचं एक छोटंसं आत्मपरीक्षण म्हणजे सेल्फ रिफ्लेक्शन करता येतं. आज मी कोणाला मदत केली का? मी प्रेमाने बोललो का? मी काही नवीन शिकलो का? दोन मिनिटं फक्त.
आणि रात्री झोपण्यापूर्वी?
झोपण्यापूर्वीचा विधी म्हणजे दिवसाचा एक शांत, कृतज्ञ समारोप. हात जोडून, डोळे मिटून तीन दीर्घ श्वास घेऊन दिवसासाठी कृतज्ञता व्यक्त करावी. एखादा छोटा नामजप जो आवडेल तो, जसं रामरामेती रामेती, किंवा फक्त धन्यवाद देवा म्हणून दिवस देवाला अर्पण करावा. सरेंडर. शांत मनाने कोणतीही चिंता न बाळगता झोपी जाण्याचा प्रयत्न करावा.
म्हणजे हा नित्यक्रम म्हणजे दिवसाच्या सुरुवातीला एक सकारात्मक संकल्प, मध्ये मध्ये कृतज्ञता आणि जाणीवपूर्वक केलेली कामं आणि शेवटी शांतता आणि समर्पण.
अगदी बरोबर, परफेक्ट समरी. आणि हे आठ टप्पे सांगितले असले तरी यातली लवचिकता, फ्लेक्सिबिलिटी महत्वाची आहे. मुलांनी रोज यातले फक्त तीन चार गोष्टी जरी मनापासून केल्या तरी पुरेसं आहे. सुरुवात तर होते. उद्देश हा कर्मकांडात अडकवणं नाही, तर एक आध्यात्मिक लय, एक स्पिरिच्युअल रिधम तयार करणं आहे. हळूहळू ही जिवंत जागृती त्यांच्या स्वभावाचा भाग बनते. ऑटोमॅटिकली काही साप्ताहिक गोष्टीही यात जोडता येतात, जसं सोमवारी शंकराला पाणी घालणं, गुरुवारी एखादी बोधकथा वाचणं, शनिवारी मुंग्यांना किंवा पक्ष्यांना खायला देणं. यातून करुणा, भक्ती आणि सेवाभाव वाढतो.
तर श्रोते हो, आज आपण पाहिलं की पादस्पर्श आणि एक सोपा सनातन नित्यक्रम
हे केवळ जुने रिवाज नाहीत, खरं तर नाहीतच. ते मुलांमध्ये नम्रता, कृतज्ञता, आदर आणि एक प्रकारची आंतरिक शांतता रुजवण्याचे किती प्रभावी मार्ग आहेत. आणि यातून प्राचीन ज्ञान आजच्या धावपळीच्या जीवनातही किती सहजपणे लागू करता येतं हे लक्षात येतं.
हो, आणि हे लक्षात ठेवायला हवं की हे केवळ विधी नाहीत, तर हे जिवंत जागृती जोपासण्याचे मार्ग आहेत, कॉन्शियसनेस वाढवण्याचे मार्ग आहेत. यातून मुलांमध्ये एक आंतरिक शक्ती आणि कृपा, ज्याला आपण अनुग्रह शक्ती म्हणू शकतो, तिचा पाया घातला जातो. ही शक्ती, हे संस्कार त्यांना आयुष्यभर नकळतपणे योग्य मार्ग दाखवत राहतात. एक अदृश्य मार्गदर्शन मिळतं.
अगदी. आजच्या चर्चेत आपण पितृकृपा आणि आशीर्वादाच्या सूक्ष्म ऊर्जेबद्दल बोललो. अनेकांना याचा अनुभवही येत असेल नकळतपणे. ऐकणाऱ्यांना विचारावंसं वाटतं की आपल्या दैनंदिन जीवनात वडीलधाऱ्यांचे किंवा पूर्वजांचे आशीर्वाद किंवा ही सकारात्मक ऊर्जा कशी जाणवते किंवा आपण आपल्या मुलांमध्ये हे संस्कार कसे रुजवता. काही वेगळे अनुभव असतील तर?
हो, नक्कीच. आपले अनुभव कमेंट्समध्ये सांगा. इतरांचे अनुभव ऐकून आपल्यालाही नवीन दृष्टी मिळू शकते, इन्स्पिरेशन मिळतं.
आणि जर आपल्याला वाटत असेल की सनातन धर्मातील हे खोल आणि उपयुक्त विचार आजच्या पिढीपर्यंत, विशेषतः मुलांपर्यंत पोचायला हवेत, तर आजची ही चर्चा नक्की शेअर करा, लाईक करा आणि हो, Sanatan Shastraला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्राचीन ज्ञानाला आधुनिक जीवनाशी जोडणाऱ्या अशा आणखी चर्चा आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.
धन्यवाद.